सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे पर्व नवे या स्टोरीचे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मंजूच्या आईचा फोन आला आणि ती म्हणाली की तुझी अक्का येणार आहे तुझ्याकडे, तुला काय काय पाठवून देऊ? आता बहिणीनं सुद्धा विचारलं, काय काय आणायचं गं मंजू? कांदे लसूण वगैरे तर ती आणणारच होती. आणि मंजू देशी कोंबडीची लवर, त्यात इतरांच्या हातचं मटण तिला आवडायचं, आईच्या हातचं जरा जास्तच आवडायचं. आणि ती म्हणाली बहिणीला, कोंबडी कापून आणतेस का? आई म्हणाली होती की पाठवते तिच्याकडे तिला घेऊन, म्हणून मंजूनं मागितलं. तर बहीण लगेच म्हणाली, अगं थोड्याच कोंबड्या आहेत, तेवढ्याच अंडी घालतात, भाजीला काही नसलं की अंड्याचं कालवण करावं लागतं. आणि मंजूला नकार मिळाला आणि मंजूला राग आला. मंजूचा तर स्वभाव असा, समोरच्या तोंडातून एखादा शब्द पडला रे पडला की ती लगेच त्याची इच्छा पूर्ण करायची. पण तिच्या माहेरचे इतके बेकार होते की अजिबात तिची एकही इच्छा पूर्ण करत नव्हते. आणि मंजू म्हणाली, अगं मी पैसे देते की, कोंबडी विकत घे, मग तर कापून आण, मला आईच्या हातची खायची इच्छा झाली आहे. तरीही बहीण नाहीच म्हणाली, कारण इतक्या लवकर कधी उठू, कधी कापू, कधी शिजवू, मला उशीर होईल असं म्हणाली. आता ती होतीच इतकी आळशी, त्यामुळेच लहानपणीसुद्धा शाळेत जात नव्हती, अभ्यास करत नव्हती, म्हणून आता रोज उठसूट रानात जावं लागायचं. पण आपण बहिणीकडे निघालोय, एक दिवस तिच्यासाठी लवकर उठून थोडासा त्रास घेऊन बहिणीची इच्छा पूर्ण केली तर आभाळ कोसळणार होतं का? पण नाही ना, एवढी अक्कल नव्हती त्यांना. मंजूकडून मात्र फार अपेक्षा, माझ्या मुलीला कपडे आणावे, तुला मुलगी नाही तर तिचे लाड करा, माझ्या पोराच्या शाळेचं बघा, त्याला वह्या पुस्तकं द्यावीत, शिक्षक आहेत म्हणून. आणि जावई म्हणून विजय गेला तर त्याची व्यवस्थित उठ बस सुद्धा करत नव्हते, जावई आहे म्हणून. ते सुद्धा वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदा एखाद्या दिवसासाठी गेलं तरी. आणि आता मंजूला लगेच राग आला आणि ती बहिणीला म्हणाली, तुझं काय असेल ते तुझ्याकडेच ठेव, मला काहीच नको, फक्त ये आणि भेटून जा, काही आणू नकोस, मला इकडे भेटत नाही का खायला? पण विचारायचंच कशाला नुसतं कौतुकानं की काय आणू, आणि काही सांगितलं की एकही गोष्ट करत नाहीत. आधीच मी कुणाला काही मागत नाही, त्यांनी विचारलं म्हणून मागितलं, आणि माझ्याकडून मात्र किती अपेक्षा ठेवतात. मंजूच्या आईला तर फार अपेक्षा, मंजूनं गरीब बहिणीसाठी हे करावं ते करावं, अगदी परकरपासून घ्यावं.
आणि या सगळ्या मात्र मंजूची एक इच्छा पूर्ण करत नाहीत. मग मंजूनं फोनच ठेवला आणि थोड्या वेळानं तिकडं त्यांची चर्चा काहीतरी झाली असेल आणि बहिणीचा फोन आला आणि बहीण म्हणाली, मंजू कशी कोंबडी म्हणत होतीस गं तू, जिवंत का कापून? आणि मंजूला आला राग. आता जिवंत कोंबडी इथे आणून पखाडा सकट खायला ती काही राक्षसीन होती का? आणि मंजू तिला वैतागून म्हणाली, तू फोन ठेव गं, मला कामं आहेत. बहिणीनं घाबरून फोन ठेवला. मंजूची सुद्धा एकदा सटकली की सटकली. एकतर ती कधीच कुणाकडून अपेक्षा ठेवत नव्हती आणि तिच्या माहेरचे असेच होते, कधीच तिची एकही अपेक्षा पूर्ण करत नव्हते. आणि मंजूच्या डोळ्यात पाणी आलं. हे कसलं माहेर म्हणायचं? तिच्या मैत्रिणीच्या आया किती मागेपुढे करतात पोरींच्या, खायला प्यायला किती देतात, इथं ठेवू की तिथं ठेवू असं करतात माहेरला मुलगी आल्यावर. आणि माहेरच्या बाबतीत मंजू थोडी अनलकीच होती. पण जाऊ द्या मरू द्या, नशिबाला नवरा इतका चांगला मिळाला होता की सगळ्यांची कसर भरून काढत होता. तिला कधी मावशीनं एखादं कापड घेतलं नाही की मामानं कधी बोटभर चिंधी घेतली नाही. आईकडे सुद्धा तशीच अवस्था. फक्त राहायची, स्वाभिमानानं काम करून खायची आणि शाळा शिकायची. स्वतःचा खर्च, स्वतःच्या शाळेचा खर्च स्वतः भागवायची. उलट त्यांना कमवून द्यायची. आईबापावर सुद्धा ओझं नव्हती मंजू. तिचा स्वाभिमान अतिउच्च टोकाचा होता. ती कधीच कुणाला मागत नव्हती, मला हे द्या, मला ते द्या. तर लहान भावाच्या बायकोसारखं तिला मागतकऱ्यासारखं मागणं आवडत नव्हतं आणि इतरांकडून स्वतःची हौस करून घ्यायची इच्छा नव्हती. अगदी नवऱ्याला सुद्धा मागत नव्हती. मागत होती ते फक्त आणि फक्त प्रेम आणि त्याचा सहवास. पण आता तीच म्हणाली ना, काय आणायचं गं तुझ्यासाठी, म्हणून मंजूने एक इच्छा व्यक्त केली होती आणि त्यातही तिला नकारच मिळाला ऐकायला. आता बहीण येते तर तिला येऊ नको कसं म्हणायचं? आणि म्हणून मंजू माहेरी जास्त जातच नव्हती. साधी एखाद्या सणाची गोड पुरणपोळी गरमागरम खायची इच्छासुद्धा तिच्या माहेरी पूर्ण होत नव्हती. ती इच्छा तिच्या मैत्रिणीनं पूर्ण करावी. पण तिचा नवरा इतका चांगला होता की तिला न मागता सगळं आणायचा, अगदी भरभरून. आणि मंजूसुद्धा त्याच्या संसारातलं त्यानं आणलेलं काहीच वाया घालवत नव्हती. अगदी त्याचा शिळा राहिलेला भाकरीचा तुकडासुद्धा वाया घालवत नव्हती आणि त्याचं प्रेमसुद्धा वाया घालवत नव्हती. सगळंच्या सगळं मंजूच्या अंगी लागायचं. मग माहेरच्यांपेक्षा नवऱ्यावर जास्त प्रेम केलं तर तिचं काय चुकलं? तिच्यावर आरोप व्हायचे, आईपेक्षा जास्त नवऱ्यावरच प्रेम करते, सारखी नवरा नवराच करते, बाई आईसारखं प्रेम कुठेच नसतं, आई ती आईच असते. पण आता ज्या वयात ती प्रेमात पडणार होती एखाद्या मुलाच्या, त्या वयात तिचं लग्न करून दिलं. आणि मग जर नवरा असा भेटला, अगदी अल्लादीनचा जीन, मागेल ती इच्छा पूर्ण करणारा, तर का नाही तिला आवडणार तो? आणि असलं आईबाप आणि असली बहीण कशाला आवडतील? आपल्या छोट्या बहिणीनं इतक्या वर्षातून काहीतरी इच्छा व्यक्त केली.
बरं, चंद्रतारे तर नव्हते मागितले आणि त्यालाही आपण नकार देतो. बरं, बहीणसुद्धा आपल्यासाठी खूप काही करते, पैसे देते, आपल्या मुलांचं बघते, तरी नाही. स्वतःची ब बाजू तेवढी मांडून मोकळ्या झाल्या बहिणीबाई. गाडीवर कोंबडी कापून आणली तर भूतं लागतात म्हणून. आणि मंजूला मात्र काहीही करायला सांगायचं यांच्यासाठी. तिकडं गेलं की फोर व्हीलर इकडे पळव तिकडे पळव अशी उडवायला सांगायचं. पेट्रोल काही फुकट येतं का? प्रत्येक हेलपाट्याला काही ना काही काम सांगायचीच आणि मागायचेच. का तर मंजूकडे खूप पैसा आहे, दोघं सर्व्हिसला आहेत. मग असल्या स्वार्थी माणसांपासून मंजू चार हात लांब राहते, मग ते कोणीही असू दे. आणि आता हा विषय तिनं विजयकडे काढलाच नाही, नाहीतर त्यानं आत्ताच तिला दोन देशी कोंबड्या कुठून पण आणून कापून घातल्या असत्या, तेवढा सक्षम होता तो. आणि आता पुढच्या रविवारी मंजूची बहीण येणारच होती, म्हणून मंजूने विजयला सांगितलं की अक्का येणार आहे, पण ते थांबणार नाहीत, दोन तीन तास थांबेल आणि लगेच जाणार आहे. विजय म्हणाला, मग मी लवकरच जाणार आहे, माझं पण एक काम आहे. मग जेवायला काय करशील त्यांना? आता तिच्या तर आईचा आधीच फोन आला होता की मंजू, अक्का दाजी लवकर निघणार आहेत, तू जेवण तयारच ठेव त्यांच्यासाठी, ते जेवतील आणि माघारी येतील. म्हणजे आता मंजूने यांच्यासाठी पंचपक्वान्न बनवायचं. तिला काही कंटाळा नव्हता, तिचा एकच रविवार असायचा आणि आता तिला काम लागलं. सगळ्यांना आयतं घालायचं तेवढं तिचं काम, पण तिला मात्र आयता घास मिळत नव्हता. पदरात एखाद्या चार भाकरीसुद्धा बांधून आणणार नव्हत्या त्या मंजूसाठी. आणि विजयनं विचारल्यावर मंजू थोडी चिडून म्हणाली, अंडी आहेत, अंड्याची भुर्जी करेन. आणि विजय म्हणाला, नाही, मला नाही पटत, मंजू ते इतक्या दिवसातून आपल्याकडे येणार आहेत आणि तू असं करशील का? मंजू म्हणाली, तुम्हाला लवकर जायचं आहे ना, मग कुठून आणाल तुम्ही अंडी, मटण आणि चिकन? आणि आपण गेल्यानंतर ते आपलं स्वागत कसं करतात बघितलं ना तुम्ही? <clears throat> विजय म्हणाला, जाऊ दे गं, खेडेगावातली अडाणी लोकं आहेत ती, तिथं पटकन सगळं मिळत नाही. मंजू म्हणाली, हो, आणि आपल्याकडेच मिळतं ना सगळं, जाऊ दे की तिकडं, तुम्हाला तर सगळ्यांचीच इच्छा पूर्ण करावी वाटते, आपल्या घरी सगळ्यांचा पाहुणचार चांगला व्हावा असं वाटतं. मी एक इच्छा व्यक्त केली, देशी कोंबडी कापून आणा मला खायला, कारण आईच म्हणाली होती की कापून शिजवून पाठवते तिच्याजवळ. मी तेव्हापासून वाट बघत होते की कधी येते अक्का देशी कोंबडी कापून घेऊन. आणि मी तिला म्हणालं तर मला म्हणाली की कशी आणू गाडीवर कापून. आणि त्या आधीच म्हणाली चारच कोंबड्या आहेत, तेवढ्याच अंडी घालतात वगैरे वगैरे, आणि मला राग आलाय. आणि विजयला समजलं की हिला राग आलाय बहिणीचा. आणि तो म्हणाला, झालं का, केलं का पुन्हा कोंबडीच्या बोच्यासारखं तोंड? बायको तू पण ना, अगं बहीण आहे ना तुझी ती, इतकी काय चिडतेस? मंजू म्हणाली, मग मी नाही का तिची बहीण? असं का तिनं पटकन हिशोब लावावा? मी तिला म्हणाले मी देते पैसे, कोंबडी शिजवून आण, तरीही नाही म्हणाली. आणि विजय म्हणाला, आई घालू दे, आता देशी कोंबड्याच आणतो, सगळेच खा. आणि ती म्हणाली, नको, मी तिच्यासाठी अंडीच करणार, नाही तर तेवढं पण नाही करणार. विजय म्हणाला, नको ग.
इथून तिथून माणसं सांगत जातात. तुझं काही नाही, मलाच म्हणतील पाहुण्यानंच तिला करू दिलं नसेल, माझंच नाव येईल पुढं. मंजू म्हणाली, जसं तुमच्या घरचे माझं नाव घेतात. विजयच्या मनात होतं पण मंजूनं करू दिलं नाही. पण तुम्हाला माहीत आहे का, माझ्या माहेरी म्हणतात जावई चांगला आहे, आमची पोरगीच कडू आहे. <laughs> जावई म्हटला असेल आपण हे करूया ते करूया, पण मंजूनं करून दिलं नसेल. तुमच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे, पण तुमच्या घरच्यांचा मात्र अजून माझ्यावर विश्वास बसलेला नाही. सून लोकाची ना. आणि तो तिला मिठीत घेऊन म्हणाला, कुणी काहीही म्हणू दे, पण तू कशी आहेस मला माहीत आहे ना, म्हणून तर मी तुझ्या बाजूने असतो. दुनिया इकडची तिकडं होऊ दे, माझा मात्र तुझ्यावर विश्वास आहे. मी माझ्या घरच्यांना नीट नाही बोललो, पैसे नाही दिले तर तू मला कशी समजावून सांगते ते आई वडील आहेत म्हणून. तसंच तू तुझ्या घरच्यांनी घरच्यांवर चिडतेस म्हणून मी तुला सांगतोय की ते तुझ्या माहेरचे आहेत, इतकी चिडू नकोस. तू मला माझ्या कर्तव्यात चुकू देत नाहीस, तसं तूही तुझ्या कर्तव्यात चुकू नको, मी तुला तुझ्या कर्तव्यात चुकू देणार नाही. आणि आता मंजूनं थोडेसे फुगलेले गाल कमी केले, कारण त्यानं तिच्या गालाचा चावा घेऊन त्यातली हवाच काढली. आणि मग तो तिला मटण आणून देऊन गेला आणि मंजू लागली स्वयंपाकाला. तर असे हे नवरा बायको. ती तिच्या माहेरची ओढ घेत नव्हती, तो त्याच्या आईवडिलांची ओढ घेत नव्हता, तर दोघेही एकमेकांच्या घरच्यांची ओढ घ्यायचे. आणि मग सासर माहेरच्यांवरून या दोघात कधीच भांडण होत नव्हतं. आणि आता रविवारी बहीण आली माळवं घेऊन. तिच्याकड घरी होतं तेवढं हरभऱ्याची भाजी, पातीचे कांदे, घेवड्याच्या शेंगा असं सगळं काही घेऊन आली बहिणीसाठी. विजय घरी नव्हता आणि विजय येईपर्यंत जेवणाची वाट बघायचं असं ठरलं. स्वयंपाक तर तयार होताच, मंजूनं पटकन सगळं करून ठेवलं होतं. आणि मग मंजूला गोड बोलत बहीण म्हणाली, अगं तू धुलवडीला ये, तुला ना कोंबडा कापून घालते, कोंबडी कापून घालते, पण गाडीवर नको गं. आणि आता मंजू मनात म्हणाली, हो दोन तीन हजाराचं पेट्रोल नाचते तुझी कोंबडी खायला येते तिकडं, ठेव तुलाच. आता आयुष्यात तुला काही मागितलं तर विचार कानाला खाडा. मग येतानाच विजय हजार बाराशेची नवी साडी घेऊन आला, कारण मंजू असलं काही करणारच नाही असं त्याला वाटलं होतं. नाहीतर घेतलं तर घरातलंच एखादं लुगडं देईल बहिणीला, असं तसं. आणि मंजूला तर आता याच्यासमोर काय बोलावं तेच कळेना, नुसता लोकधार्जिणी माणूस होता. मग जेवणं वगैरे झाली. तिनं घरात जे काही साहित्य होतं त्यातलं थोडं थोडं तिला दिलं. मुलांमधला खाऊसुद्धा काढून दिला. दोन पिशव्या ती माळवं घेऊन आली होती मंजूला, आणि इकडून सुद्धा दोन पिशव्या भरल्या. विजयने स्वतः दोन्ही पिशव्या हातात घेतल्या आणि खाली घेऊन गेला गाडीपर्यंत. अजिबात त्यांना पिशवीसुद्धा उचलून दिली नाही. माझा सा साडू अडाणी, मी शिकलेलो असलं काही विजय म्हणत नव्हता.
आणि त्यांना रस्त्यापर्यंत सोडायला गेला आणि तिकडेच पेढे मिठायासुद्धा घेऊन दिल्या. आणि ही बहीण मंजूला खूप महागात पडली, पण ती गप्प बसली. आणि अण्णा कविता कधी येणार याची वाट बघत बसली होती. आणि आता यांनी माझ्या बहिणीला साडी घेतली ना, आता मी सुद्धा कविता ताईंना दुकानात नेऊन पैठणी घेणार असं मंजूनं ठरवलं. आणि आता त्या दोघांची शर्यत लागली एकमेकांचे पाहुणे जपायची. पण आता कविताचं येणं कॅन्सलच झालं, त्यामुळे अण्णा पण आले नाहीत, कारण कविताच्या नवऱ्याच्या खात्यातले साडेतीन लाख रुपये ऑनलाईन फ्रॉडमध्ये गेले. तो अडाणी माणूस होता, कोणाला तरी ओ टी पी दिला असेल आणि काय होतं काय माहीत, आणि बिचाऱ्याचे कष्ट करून कमावलेले पैसे गेले आणि कविता टेन्शनमध्ये आली. मंजूलासुद्धा खूप खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः, कारण त्या शेतीतून रुपा रुपया काढण्यासाठी किती कष्ट करावं लागतं आणि इतके पैसे जाणं म्हणजे जोक नव्हता. मंजूनं नवीन घेतलेल्या शेतीमध्ये तो शेती करायचा. मंजूला फक्त अडीच एकराचे वर्षाचे साठ हजार द्यायचा आणि पाईपच फुटली, मोटरच गेली म्हणून सतत पैसे मागायचा विजयला. आपण इतका नफा घेतोय त्या शेतातून, मग असे दोनशे रुपये शे दोनशे रुपये का मागावेत जमिनीच्या मालकाला, इतकी पण अक्कल त्याला नव्हती. आणि त्याच शेतात त्याला तीनच महिन्यात आठ लाख रुपये खर्च जाऊन सिमला मिरचीचे निघाले होते. आणि इतका पैसा असूनही या माणसानं मंजू जेव्हा दिवाळीला त्याला ओवाळायला गेली भाऊबीजेला, तेव्हा तिच्या ताटात एक रुपयाही टाकला नव्हता. इतका महाकंजूस होता तो. नेहमीप्रमाणे कवितानंच घरातली कुणीतरी लग्नात घातलेलं एकदम शंभर दीडशे रुपयाचं साधं लुगडं मंजूला दिलं. मंजू नको नको म्हणत असताना सुद्धा, पण असे नका, मंजूला कधीच कुणाचीही अपेक्षा नव्हती. आणि कविता म्हणायची, त्याला इतके पैसे ठेवू नका खात्यावर, त्याचं सोनं तरी घ्या, पोरीसाठी काहीतरी करूया, तिचं लग्न ठरलंय ठरेल. तर त्यानं काहीही ऐकलं नाही आणि स्वतःच्याच खात्यावर पैसे ठेवायचा, दुसरीकडे कुठेही ठेवत नव्हता, कारण त्याला कुणावरच विश्वास नव्हता. आणि झालं, गेले ना पैसे. मंजूच्या डोक्यातून दोन तीन दिवस तो विषय गेलाच नाही आणि ती देवाकडे प्रार्थना करायची की त्याचे पैसे परत मिळावेत. आता मंजू तर सगळ्यांसाठीच प्रार्थना करायची. आणि मंजूची एका मैत्रिणीचा मंजूला फोन आला आणि म्हणाली, काय करू गं, हल्ली आम्हा दोघात खूप भांडणं सुरू आहेत. मंजू म्हणाली, काय झालं? आता ती मैत्रीण मंजूपेक्षा कमी वयानं होती आणि मैत्रीण म्हणाली, तो त्याच्या घरच्यांना खूप डिमांड देतो, माझ्या आईवडिलांना डिमांड देत नाही म्हणून. माझे घरचे आले की तो निघून जातो, हा माझ्या माहेरचं बघत नाही, मग मी याच्या घरच्यांकडे का बघायचं? आणि मंजूने तिला हातच जोडले लांबून आणि म्हणाली, मी आता यात काही बोलणारच नाही. मुळात तू लग्न करून नवऱ्याचं घर सोडून सासरी आलीच हेच विसरून गेलीस. सगळ्यात आधी हे लक्षात घे, तुझ्या आईवडिलांचा तुझ्यावर काही अधिकार नाही. आणि ती मुलगी लगेच म्हणाली, असं कसं, हल्ली कायदे कसे आहेत माहीत नाही का तुला?
आणि मंजू म्हणाली, मग राहू दे बाई, मी तुला काहीही बोलणार नाही. तू कायद्याने चाल, पोलीस घे, वकील घे, जज घे, अगदी घटनेचं पुस्तक, कायदा ना कायदा, त्याची ओळ ना ओळ पाठ कर आणि संसार कर आणि नवऱ्याचं प्रेम गमावून बस. नवऱ्याचं प्रेम मिळवायचं असेल तर या गोष्टी तोंडपाठ असून चालत नाहीत. काय तुम्ही आजकालच्या मुली, बंदुकीचं टोक त्याच्या डोक्यावर ठेवणार, कायद्याचा धाक दाखवणार आणि प्रेम करून घेणार का? एवढाच हात लाव, तेवढाच हात लाव, त्याच्या पुढे गेला तर याद राख. हो की नाही? संसारात प्रेमात इतक्या कंडिशन घालून चालत नसतं. मग तो संसार नॅचरल नसतोच, तो ओढून ताणून केलेला असतो. आणि आता हिला समजवायचं म्हणजे मंजूला वाटलं माझं आयुष्य जाईल, कारण हिची सुरुवातच मुळात हक्कापासून सुरू होत होती. त्या एक टक्कासुद्धा हिला माहीत नव्हता. आणि मंजूला लगेच कळायचं पहिल्या दोनच मिनिटात की आपण हिच्यावर किती वेळ घालवायचा आहे हिला समजवायला, आणि फुकटचे सल्ले नकोच देत बसायला, कारण जिथं काही उपयोगच होणार नसेल तिथं बडबडून उपयोग नसतो. आणि मंजूनं तिला सांगितलं की आमचे सर माझ्या माहेरच्यांना किती जपतात. आणि ती म्हणाली तुझा नवरा चांगला आहे. मंजू म्हणाली आणि मी चांगली नसती तर, मी त्याच्या घरच्यांना बघितलं नसतं तर? टाळी एका हाताने वाजत नसते, दोन्हीकडून त्याग असावा लागतो. आणि माझा नवरा लय सज्जन वाटतो का तुम्हाला? त्यानं आधी माझी किती परीक्षा घेतली माहीत आहे का? आणि आत्ता कुठे मला गोड गोड फळं चाखायला मिळत आहेत. आणि जाऊ दे ना सोड, कुठे तुला मी इतकं सगळं समजावत सांगत बसू, कारण तुझी काहीच इच्छा नाही तुझ्या सासरच्यांसाठी करण्याची. तुला फक्त नवऱ्याची बरोबरी करायची आहे, माझ्या मनीषा नावाच्या जावसारखी. त्यांचंही असंच आयुष्य गेलं तुझं माझं करण्यात. तुझं माझं सोडून आपण दोघं एक आहोत आणि आपलं असं म्हणण्यापर्यंत ते आलेच नाहीत कधी. आणि आता संक्रांत जवळ येत होती. विजय शाळेतून आला, शाळेत होता आणि एक खूप रंगेलबाई बदली करून आली होती, जिचे दोन तीन तरी आत्तापर्यंत ठेवून झाले असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्तच. आणि विजयचा हसरा स्वभाव, मनमिळाऊ स्वभाव आणि चेष्टेखोरसुद्धा, त्यामुळे बायकांना वाटायचं तो सतत आसपास असावा, त्यानं हसवत राहावं. आणि ती बाई वेळापत्रक बघत होती, तिला काहीतरी सापडत नव्हतं. आणि विजय तिला म्हणाला, काय झालं मॅडम, काय शोधता इतका वेळ, तुम्हाला काय पाहिजे, एखादा तास एक्स्ट्रा हवा असेल तर देतो. आणि ती नालायक बाई चक्क म्हणाली, नाईट देता का? आणि विजयराव चाट पडले, गुपचूप झक मारत निघून गेले. आणि उगीच या बाईला बोललो असं वाटलं. आणि ती बाई पुन्हा त्याला म्हणाली, आता कसं होतंय, मी काय विचारलं, तुम्ही तर उत्तर दिलंच नाही साहेब. आणि तो तिथून आपण काही ऐकलंच नाही असं समजून निघून गेला. आणि घरी येऊन मंजूला त्यानं सगळं सांगितलं. आणि मंजू म्हणाली, त्या सटवीला म्हणावं माझ्याच बायकोला माझ्या नाईट पुरत नाही, तुला आणि तू कुठून मागतेस नाईट. आणि पुन्हा अशी म्हणाली ना तर मला सांगा, अख्ख्या कोल्हापुरातनं तिच्या झिपरीला टिपरी बांधून फिरवते. आणि याला पुन्हा टेन्शन आलं.
ह्या जगदंबेला कशाला सांगितलं म्हणून, कारण दोघी एकाच शाळेत. दुसऱ्या दिवशी मंजू गेली शाळेत आणि तिला बघितलं की डॅशिंग लुक द्यायची, माझ्या नवऱ्याला नाईट मागते म्हणून. पण आता मंजूनं त्याला चिडवायचंच ठरवलं. तो लवकर झोपायला येईना की म्हणायची, ओ साहेब नाईट द्या ना. आणि तो म्हणायचा, गप की ग, कशाला तो विषय काढते. आणि त्यांच्या अख्ख्या रॉयल टीममध्ये आता हा विषय हास्याचा झाला होता. या वयात बायका नाईट मागतात म्हणजे काय, अजून मागणी आहे म्हणायचं विजयरावांना. आणि मंजू म्हणायची, ओ साहेब द्या की एक night, I want your night. आणि सगळे हसायचे. आता तिची पावडर संपली आणि तो म्हणाला, मला मेसेज करून सांग. आता तिच्या पावडर आणण्यापासून त्याचंच सगळं काम होतं. आणि तो म्हणाला, मेसेज कर मग माझ्या लक्षात राहतं. आणि मंजू म्हणाली, बायको बिन पावडरची तोंडासमोरून फिरते तरीसुद्धा तुम्हाला दिसत नाही का? तो म्हणाला, माझ्या तोंडाला तर आठवतच नाही मी कधी पावडर लावली, आपण कधी लावतच नाही. बायकोचीच लालीचा लिपस्टिकचा खर्च लय असतो बाबा. आणि मंजूनं मग तासावर बसल्या बसल्या त्याला टाकलं व्हॉट्सअप मेसेज करून, पावडर मीठ घेऊन या. आणि त्यानं तिला धगधग करणारा नेहमीसारखा हार्ट टाकला. तिनं इकडून लिप्स टाकलं, त्यानं तिकडून ब्राचं चिन्ह टाकलं. असा चावटपणा सुरू होता ही वर्गावर आणि हा ऑफिसमध्ये, आणि दोघांचं काय सुरू होतं काय माहीत. आणि मंजूला कसं तरी व्हायला लागलं आणि त्याला मेसेज करून म्हणाले, ओ जानू, तुमचं हार्ट आता बघून मला धगधग व्हायला लागलं आणि खाली चावायला लागलं, आणि आजची नाईट मिळेल का? आणि तो चिडला आणि त्यानं हिच्या आईला लावला घोडा म्हणून फोनच ठेवून दिला. आणि आता ती बाई सतत विजयला म्हणायची, साहेब कुठलंही काम असलं की नाही तुम्ही समजावून सांगत जा, इतर जण चांगलं समजावून सांगत नाहीत, तुम्ही समजावलं की चांगलं समजतं, तुमची सांगण्याची पद्धत खूप चांगली आहे. आणि आता मंजू होती ज्युनियरला, ती होती खाली माध्यमिकला, त्यामुळे दोघीचा जास्त आमना सामना होत नव्हता. <clears throat> तिचा जास्त संपर्क यायचा विजयसोबत. आणि आता तो निघाला हरणे बंदरला आणि मंजू त्याला म्हणाली, आज मला पाहिजे. आणि तो म्हणाला, नको, आल्यानंतर बघू. आणि नेहमीचंच बोलणं, जंगी कार्यक्रम करूया. आणि आता जेवण झालं, ती रुसली. तो तिच्यासाठी बडीशोप घेऊन आला आणि मंजू म्हणाली, मी नाही खाणार. त्यानं तिला स्वतःच्या तोंडात बडीशोप चावत चावत त्याच्या हातात ती बडीशोप भरवण्याचा प्रयत्न केला, पण मंजूनं हात आडवा लावला, तोंड मिटून घेतलं, तोंड झाकून सुद्धा घेतलं, अजिबात तोंड उघडत नव्हती आणि खात नव्हती. आज तो तिला जवळ घेणार नव्हता म्हणून ती रुसली होती. आणि आता त्यानं त्याच्या तोंडानं तिच्या ओठांवर ओठ टेकून तिचे ओठ उघडले आणि त्याच्या तोंडातली बडीशोप तिच्या तोंडात ढकलली आणि मंजू लाजायला लागली. मग मॅडमचं तोंड उघडलं आणि मग हातातली बडीशोप त्यानं तिच्या तोंडामध्ये टाकली आणि पुन्हा त्याचा हात पकडून ती म्हणाली, जानू करूया की थोडंसं.
आणि तो म्हणाला, नकोच, दोन दिवसानंतरची माझी नाईट तुझीच असेल, जंगी कार्यक्रम. आणि दोन दिवस विरह सोसायचा म्हणून तिनं तोंड वाकडं केलं. आणि ती म्हणाली, आणि मी मेले तर? आणि त्यानं तिच्याकडे फार रागात बघितलं आणि म्हणाला, आय घाले, तुला सरप्राईज देणार होतो आज, आता बस बोंबलत. आणि मंजू नाही नाही सॉरी सॉरी म्हणून त्याच्या मागे धावली. पण आता हा पिसाळलेला धूमकेतू अजिबात ऐकणार नव्हता. हाताची घडी घालून तिच्याकडे पाठ करून झोपला. आणि त्याला मनवण्यासाठी आता काय करावं म्हणून मंजूनं गाणं म्हणायला सुरुवात केली. आणि मंजू म्हणाली, अपना कहा जो पिया तूने मुझे, मैं मीठे मीठे सपने सजाने लगी. देखा जब मेरी रानी मैंने तुझे, मेरी सोई सोई धड़कन गाने लगी. जादू तेरा छाने लगा, मेरी नस नस में समाने लगा, खुद को मैं भुलाने लगा, तुझे सांसों में समाने लगा. रिश्ता अब ये रिश्ता साथ टूटेगा ना कोई कभी, धक धक करने लगा, ओ मोरा जियरा डरने लगा. असं गाणं म्हणून ती त्याच्याकडे बघत होती प्रेमाने. पण हे खवडे जानू अजून जशाच्या तसे हाताची घडी घालून होते. आणि आता काय करेल मंजू पुढच्या भागात बघूया.